नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभाव मुंबई असेल, कांदा बाजारभाव पुणे असेल, कांदा बाजारभाव नाशिक असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट असेल, कळवण कांदा मार्केट असेल, त्याचबरोबर सटाणा कांदा मार्केट असेल, त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत नंतर अहिल्यानगर कांदा मार्केट असेल, नाशिक कांदा मार्केट असेल, संगमनेर कांदा मार्केट असेल, जुन्नर आळेफाटा कांदा मार्केट असेल, पुणे मोशी कांदा मार्केट असेल, त्याचबरोबर गुलटेकडी कांदा बाजारभाव असेल, मुंबई कांदा मार्केट रेट, सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट आपल्यासाठी घेऊन आला आहे. सोलापूरमध्ये आज एकतीसशे बत्तीसशे रुपये सर्वाधिक टॉप बाजारभाव आहे. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत, अहिल्यानगर या सर्व ठिकाणी पंचवीसशेच्या पुढे बाजारभाव जाण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात जो काही कांदा बाजार थोडासा स्थिर राहिलेला होता, आता कांदा बाजारामध्ये तेजी यायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टीनंतर आता कांद्याचं गणित थोडंसं बदललेलं आहे. महाराष्ट्रातील कांदा मार्केटचे रेट काय आहे याविषयी आपण लेटेस्ट अपडेट घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा मार्केटमध्ये चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी कांदा बाजारभाव जो वीस रुपये होता, आता पंचवीस तीस रुपयाच्या घरात गेलेला आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट, कांदा market rate live onion market rate. Pimpalgaon Baswant market सतरा हजार सातशे ऐंशी क्विंटल वकाले पाचशे रुपये ते सत्तावीसशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंतमध्ये चांगला कांद्याला सत्तावीस अठ्ठावीस रुपये प्रति किलो प्रमाणे बाजारभाव पाहायला मिळत आहे. कळवण मार्केट अठरा हजार एकशे पन्नास क्विंटल अवकाले सहाशे ते चोवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळवण मार्केटमध्ये सरासरी दर सहा ते चोवीस पॉईंट पाच रुपयापर्यंत कळवण या ठिकाणचा लेटेस्ट आजचा कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आहे. त्याचबरोबर पुढील मार्केट आहे मुंबई मार्केट आठ हजार आठशे नव्वद क्विंटल अवकाले सहाशे रुपये ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई कांदा मार्केटमध्ये सरासरी दर सहा ते एकवीस रुपयापर्यंतचा लेटेस्ट आजचा कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. त्यानंतर पुढील मार्केट आहे जुन्नर आळेफाटा बारा हजार एकशे सत्तर क्विंटल अवकाले सहाशे रुपये ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जुन्नर आळेफाटामध्ये सरासरी दर सहा ते एकवीस रुपयापर्यंत जुन्नर आळेफाट्याचा बाजारभाव आहे. सोलापूर कांदा मार्केट रेट एकोणावीस हजार पाचशे पन्नास क्विंटल अवकाले एक हजार ते पंचवीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूरमध्ये. लाल कांद्याला सोलापूरमध्ये पंचवीसशे रुपये तर उन्हाळा कांद्याला तीन हजारपर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर दोन हजार, मुंबई दोन हजार, शिरूर दोन हजार, सातारा दोन हजार रुपये, कराड सोळाशे रुपये, सोलापूर चोवीसशे रुपये, जळगाव सतराशे रुपयापर्यंतचा लेटेस्ट आजचा कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिंगणा दोन हजार, पुणे अठराशे रुपये, पुणे मोशी चौदाशे रुपये, चाळीसगाव नगर सोळाशे पंचवीस, कामठी दोन हजार वीस रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. मालेगाव मोसे दोन हजार, सिन्नर नायगाव सोळाशे, कळवण चोवीसशे अकरा रुपये, सटाणा बावीसशे पासष्ट रुपये, पिंपळगाव बसवंत पंचवीसशे सव्वीसशे रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. साक्रीमध्ये सुद्धा अठराशे ते दोन हजार रुपये कांदा मार्केट अपडेट रेट. भुसावळ पंधराशे ते दोन हजार, सटाणा बावीसशे तेवीसशे रुपये, कळवण चोवीसशे ते पंचवीसशे रुपये, नामपूर करंजाड तेवीसशे रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केट रेट. लेटेस्ट कांदा मार्केटचे अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.